भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेल्या अभिवादन समारंभाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि महापालिका आयुक्त सौरभ राव हे देखील यावेळेस उपस्थित होते. कोटनाका येथे झालेल्या कार्यक्रमाला माजी खासदार आनंद परांजपे, माजी महापौर संजय मोरे, माजी नगरसेवक पवन कदम, उपायुक्त जी जी गोदापुरे, उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यापूर्वी महानगरपालिकेच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान नाईक आदी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळेस उपायुक्त उमेश बिरारी, माहिती आणि जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांच्यासह महापालिकेतील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष येथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, उपायुक्त जी जी गोदापुरे यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.